ओवळा माजिवडा विधानसभेचे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार नरेश मणेरा यांनी आपल्या प्रचार दौऱ्यामध्ये आज विविध ठिकाणी जनतेशी संवाद साधला. सकाळी 8:30 वाजल्यापासूनच त्यांनी आज रॅलीचा शुभारंभ केला. या प्रचार दौऱ्यामध्ये नरेश मणेरा यांनी शास्त्री नाका येथून रॅलीचा शुभारंभ करीत विठ्ठल मंदिर, आईमाता मंदिर रोड, संतोषी माता मंदिर, रुणवालवाला प्लाझा पाडा नं. १, त्याचबरोबर पाटणपाडा येथे ह्या रॅलीची समाप्ती करण्यात आली. अनेक ठिकाणी भेटीगाठी दिल्यानंतर या भेटीदरम्यान नागरिकांशी संवाद साधला. त्यांनी उपस्थितांसमोर आपले विचार देखील मांडले. नरेश मणेरा यांनी ओवळा माजिवडा मतदारसंघाच्या सर्वांगीण विकासासाठी केलेल्या योजनांची माहिती दिली. त्यांची मशाल चिन्हावरती मतदान करण्याची विनंती करत त्यांनी महाविकास आघाडीचे ध्येय आणि उद्दिष्ट मांडली आहे.
डोळे उघडा आणि आता विचार करा, नक्की विचार करा, पक्का विचार करा. एक नंबरचं बटन, एक नंबरचं बटन, एक नंबरचं मशाल, मशाल, मशाल. आता करा. अरे हे कुठलं सरकार? वाटायचं, लुटायचं आणि वाटून खायचं, दुसरं का? साहेबांची निशाणी मशाल, फक्त मशाल, मशाल, मशाल. अरे किती, अरे हा काय हिशोब झाला, हा काय न्याय झाला? आम्ही इथेच राहायचं, तुम्ही वाढायचं, हे काय ठीक आहे? आता हिशोब बदला, हिशोब करा, आता वजाबाकी करा. हाती मशाल धरा, हाती मशाल धरा. गद्दारांना क्षमा नाही, महाराष्ट्र गद्दारांना क्षमा करणार नाही. हे कमिशन खातात आणि मग परमिशन देतात. हे कमिशन एजंट.